शिरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील बोराडी गावात राहणारे सिंगा तुमडू पावरा वय 70 वर्ष व त्यांचा मुलगा सुनील सिंगा पावरा वय 30 वर्ष या दोघांनी एकत्र घर बांधले होते. त्या घरात वडील सिंगा पावरा यांनी राहू नये या कारणावरून मुलगा सुनील याचे 2 दिवसांपासून वडिलांशी भांडण सुरू होते. दिनांक 1 जून 2025 रोजी 11:30 वाजता सुनील सिंगा पावरा यास त्याचे वडील सिंगा तुमडू पावरा हे घरात झोपलेले दिसले. त्याच गोष्टीचा राग आल्याने सुनील याने प्रथम वडिलांना शिवीगाळ करत लाकडी दांडक्याने डोक्यावर वार करून गंभीर जखमी केले होते. त्यांना तेथून धुळे येथील हिरे मेडिकल कॉलेज येथे हलवण्यात आले. परंतु सिंगा तुमडू पावरा याचा हिरे मेडिकल कॉलेज धुळे येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. वरील घटनेबाबत मयत यांचा दुसरा मुलगा अमावस्या सिंगा पावरा वय 35 वर्ष याने फर्यादी दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर आरोपी सुनील सिंगा पावरा याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोसई मिलिंद पवार हे करीत आहेत. सदर घटनेची यशस्वी कामगिरी पोलीस अधीक्षक धुळे श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, शिरपूर तालुका पोलीस स्टेशन व शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोसई Milind Pawar, police head constable Dilip Thakare, police head constable Ramesh Mali, police head constable Bhushan Chaudhari, police head constable Sanjay Chavan, police Naik Mohan Patil, police constable Ranjit Valvi, Altaf Mirza यांनी केली आहे.
पोलीस स्टेशन हद्दीतील बोराडे म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये गेल्या काही दिवसापासून वडील आणि मुलगा याच्यामध्ये घरात राहण्याच्या वरून वाद होता. अशातच काल दिनांक 1/6/2025 रोजी जो मुलगा आहे सुनील सिंगा पावरा याने त्याच्या वडिलांना सिंगा तुमडू पावरा यांना तुम्ही ह्या घरात का झोपता याबद्दल विचारपूस केली आणि नंतर शिवीगाळ करत त्यांना मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये जे सिंगा तुमडू पावरा होते त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांना प्रथम उपजिल्हा रुग्णालय शिरपूर या ठिकाणी व नंतर हिरे मेडिकल कॉलेज येथे उपचारार्थ पाठवले असता त्यांचा रात्री उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. याबाबत शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला BNS कायदा कलम 103 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या खुनाच्या गुन्ह्यातील जो आरोपी आहे त्याला सुद्धा ताब्यात घेण्यात आलेला आहे.
MDTV news साठी शिरपूर तालुका प्रतिनिधी राज जाधव.